एक गाव आणि विठोबाचे नाम, एक गाव आणि विठोबाचे नाम, अनेकाचे कामात अनेकाचे कामात नाही येते, सोडून या वाटा सूक्ष्म धुसर. काय गोडी त्या भक्तीत हा. सूर मधुर आवाज, पखवाजाची थाप, टाळांचा सुमधुर असा आवाज, त्या अभंगाच्या तालीमध्ये रंगून जात्यात भक्त. देहभान पार विसरायला होत. काय भक्ती दडली असेल त्या भक्तांच्या मनात विठ्ठलाची. लहान लेकरं, म्हातारी कोतारी, तरणी, शाळेतली पोरं सारी त्या विठ्ठलाच्या भक्तीकडं वडीनं पळत राहतात. ऊन म्हणू नका, ताण म्हणू नका, पोटाला भूक म्हणू नका, काही नाही वाटत. काय त्या भेटीची आतुरता असन, काय त्या विठ्ठलाची ओढ असल, काय ते वेड असल. काय करून आज साहेबाला बोलायचंच काय नाही बाबा, मला दिंडीला जावं लागतंय आणि देवाचंच बोलावं नाही मला, नाहीतर मी चाललो आपला मी काम सोडून. अरे राम्या, खूप वेळ झाला तुला बघतोय मी, तू कसला तरी विचार करतोय. एक बोलायचं होतं साहेब. बोल बाबा बोल. तरी 2 दिवस झालं तुझी काहीतरी नाटकच चालू आहेत आणि आठवडाभर तर तू आला नव्हता. हा, इथली कामं करतोय आम्ही, वरून पगार देते द्या. बोल.
पंढरपूरच्या विठ्ठलाला दिंडी चालली, माझं 3-4 मित्र बी चालले ते.
कुठं? <laughs> पंढरपूरला.
मला माहिती आहे ह्या बारने माझ्या लय सुट्ट्या झाल्या ते, पण घर परपंचाच्या नादात कधी देवधराम करणंच झालं नाही. पण साहेब एक सांगू का, ह्या बारने असं मला वाटतंय की देवाचंच बोलावणं मला आलंय की बाबा ये माझ्या दर्शनाला, माझ्या भेटीला ये म्हणून. साहेब मला दिंडीला जायची परवानगी द्या.
वारीसाठी 2 ते 3 आठवडा मोडतील तुझं, मग परत इथली कामं कोण करणार?
मी आलो का नाही, मी सारं काम करीन, तुम्ही सांगाल ते करीन. आणि हा, मी तसा नाही जाणार, माझ्या जाग्यावर रकमी येईल. दिंडीवरून माघारी येऊस तर माझी बायको रकमा काम करेल इथं.
रकमाला इथली कामं जमणार आहेत? कुठल्या फाईल कुठं ठेवल्यात हां ते बघायला एखादी फाईल आणायला सांगितली तर आणणार आहे ती? बोलतोय शहाणा मोठा. कुठं जायचं नाही, वारी नाही काय नाही, लागला मला सांगायला.
लय बोललात साहेब तुम्ही, तुमच्या कामाची गरज नाही मला.
माझ्या अंगावर फेकलंय कापड. अरे जा चल, काढलं कामावून तुला. देवाच्या नादात चांगल्या कामावर पाय मारलाय.
आणि एक लक्षात ठेवा, ह्या भक्तीची एक ना एक दिवस तुम्हाला जाणीव होणार. आणि मी जसा भक्तीसाठी तळमळतोय ना, एक ना एक दिवस तुम्ही तळमळणार आणि त्या विठ्ठलाच्या पायाकडे तुम्ही पळत जाणार.